मी विठ्ठलावर लिहिलेल्या चार ओळी. चा टिळा, कपाळी चंदनाचा टिळा, गळा तुळशीच्या माळा, आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. कपाळी चंदनाचा टिळा, गळा तुळशीच्या माळा, आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. निनादला चोहीकड एकच ब्रह्मनाद, निनादला चोहीकड एकच ब्रह्मनाद. टाळ मृदुंग वीणा अन वाजतो पखवाज, टाळ मृदुंग वीणा अन वाजतो पखवाज. सारे वैष्णव झाले गोळा, पाहू विठ्ठल सावळा. सारे वैष्णव झाले गोळा, पाहू विठ्ठल सावळा. साधू संत येती सारे, साधू संत येती सारे, सारे सारे वारकरी. साधू संत येती सारे, येती सारे वारकरी. गजबजून गेली या सारी सारी हो पंढरी, गजबजून गेली या सारी सारी हो पंढरी. मन भारावून गेलं या पाहून पंढरीचा सोहळा. आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. चला चला हो पाहू भक्त पुंडलिकाची भक्ती, चला चला हो पाहू भक्त पुंडलिकाची भक्ती. करू चंद्रभागेत स्नान मिळू पापापासून मुक्ती, करू चंद्रभागेत स्नान मिळू पापापासून मुक्ती. भोळ्या भक्तीला पावल पांडुरंग आमचा भोळा. आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. भक्त करती गर्दी, भक्त करीती गर्दी, देवदर्शनाला नुसती. भक्त करीती गर्दी, देवदर्शनाला नुसती. विठ्ठल भेटीला भेटना म्हणून रखुमाई हो रुसती, विठ्ठल भेटना म्हणून रखुमाई हो रुसती. रुसवा फुगवा मातेचा असा आगळा वेगळा. आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला पाहू विठ्ठल सावळा. धन्यवाद.